तर आता राहिलेला प्रश्न आपण पाहूयात. पहा क्वेश्चन काय आहे, by which of the following numbers is the difference between the sum of prime numbers and the sum of composite numbers from 21 to 30. 21 ते 30 मध्ये येणाऱ्या जे काही प्राईम नंबर आहेत त्यांची ॲडिशन करायची आपल्याला आणि जे काही कॉम्पोजिट नंबर्स आहेत त्यांची ॲडिशन करायची आणि त्यांचा डिफरन्स काढायचा आणि त्या डिफरन्सला या पर्यायातील कोणत्या संख्येने भाग जातो ते आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, हे सगळं जर बेरीज करत बसलो आपण 21 ते 30 पर्यंत संख्या मांडून तर आपला वेळ हा भरपूर जाणार आहे. मग 21 ते 30 मध्ये येणाऱ्या एकूण संख्या यांची बेरीज येते 255. तर हे जे काही बेरीजचे जे काही चार्ट आहे ते मी साईडला अपलोड करेन, ते तुम्ही पाहायचं आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. 21 ते 30 पर्यंत जे काही संख्या असतात त्यांची ॲडिशन येते 255. मग आता पहा 21 ते 30 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या कोणत्या आहेत, प्राईम नंबर्स म्हणजेच काय मूळ संख्या, तर त्या आहेत 23 आणि 29 यांची बेरीज करूयात आता आपण. मग पहा 40 आणि पहा 50 आणि 52, 52 यांची बेरीज झालेली आहे. मग आता हे 52 आपण यातून कमी करूयात. मग पहा 5तून 2 गेले 3, 0 आणि पुन्हा 2, म्हणजे ही झाली 21 ते 30 पर्यंत येणाऱ्या राहिलेल्या कंपोजिट नंबर्सची ॲडिशन. मग आता आपल्याला यामधून काय करायचं आहे, हे ॲडिशन सबस्ट्रॅक्ट करायचं आहे पुन्हा, कारण आपल्याला कंपोजिट नंबरची ॲडिशन आणि प्राईम नंबरची ॲडिशन यांचा डिफरन्स काढायचा आहे. मग पहा 3तून 1 2 गेले 1 राहिले, 10तून 5 गेले 5 राहिले, हातचा 1, 2तून 1 गेले 1, 151 आलेली आहे संख्या. मग पहा 151 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाणार आहे पर्यायातून, 3, 7, 151 का 17? तर त्यासाठी आपल्याला डिव्हिजिबिलिटी रूल्स फॉलो करावे लागतील. पहा 3चा डिव्हिजिबिलिटी रूल काय सांगतो, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग होतो. 5 + 1 6, 6 + 1 7, 7 3च्या टेबलमध्ये येत नाही म्हणून 3ने याला डिव्हिजिबल होणार नाही. 7ची काय रूल आहे, वन्स प्लेसमधला जो काही डिजिट आहे त्याचं दुप्पट करायचं आहे, दुप्पट केल्यानंतर किती येणार आहे 2 आणि राहिलेल्या अंकातून त्याला सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. 15 - 2 केल्यानंतर आन्सर येतं 13. मग पहा 13 आहे का 7च्या टेबलमध्ये, नाही, म्हणजे 7ने देखील याला डिवाइड होणार नाही. त्यानंतर 151, 151 नंतर याला डिवाइड होणार आहे, 17 याला डिवाइड होईल का, नाही. पण 17च्या टेबलमध्ये 153 येतं, 151 येणार नाही, म्हणजेच हा काय आहे विद्यार्थ्यांनो, तर हा प्राईम नंबर आहे. मग पहा divisible by A and B असं म्हणेल का, नाही. डिव्हिजिबल बाय ओनली बी नाही, डिव्हिजिबल बाय ओनली सी. तर पहा हे ऑप्शन असणार आहे आपलं correct option, divisible by only C because it's also prime number, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं मुलांना. नेक्स्ट पहा question, which of the following is a not a pair of co prime numbers. खालीलपैकी कोणती सहमूळ संख्येची जोडी नाही ते तुम्हाला सांगायचं आहे. ऑप्शन पहा 32 24, 25 32, 15 22, 18 35, तर कारण हे दोन्ही कशामध्ये येतात? 8च्या टेबलमध्ये येतात, म्हणून हे को प्राईम म्हणता येणार नाही. हेच असणार आहे आपलं योग्य आन्सर. 25च्या टेबलमध्ये 32 येणार नाही, म्हणजे दोन्हींचा कॉमन फॅक्टर काय असणार आहे? HCF 1 असणार आहे. 15च्या टेबलमध्ये 22 येत नाही, म्हणजे यांचाही HCF 1 असणार आहे. 18च्या टेबलमध्ये 35, 18 2 36 असतं, म्हणून इथे हा देखील काय को प्राईमचा पेअर. हे तिन्ही को प्राईमचे पेअर आहेत, पण 32 आणि 24 को प्राईमचे पेअर म्हणता येणार नाही, हे दोन्ही कॉम्पोजिट नंबर्स आहेत. तर पाहूया ना, को प्राईम नंबर कुणाला म्हणतात हे तुम्ही नीट समजून घ्या. ज्या दोन संख्यांचा, ज्या दोन नंबर्समध्ये कॉमन फॅक्टर 1 येतो, म्हणजेच काय हायेस्ट कॉमन फॅक्टर 1 येतो, त्यांना आपण को प्राईम नंबर म्हणतो. ते दोन्ही प्राईम असू शकतात, ते एक प्राईम एक कॉम्पोजिट असू शकतात, एक प्राईम एक कॉम्पोजिट देखील असू शकतात. आणि त्याचप्रमाणे कॉन्झिक्युटिव्ह नंबर्स तर ऑलवेज एकमेकाचे को प्राईम असतात. कॉन्झिक्युटिव्ह नंबर्स एकमेकांचे को प्राईम असतात विद्यार्थ्यांनो. I hope की तुमच्या लक्षात आला असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आपल्याला काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे. तर पहा क्वेश्चन काय, the sum of 3 consecutive odd numbers is y. Consecutive म्हणलेलं आहे आणि ऑड म्हणलेलं आहे, लगतच्या विषम संख्या, क्रमाने येणारे विषम संख्या काय आहे? वाय आहे. Which of the following is the even number next to the greatest of these odd numbers? या ऑड नंबरमधील जो काही सगळ्यात मोठा ऑड नंबर आहे त्याच्या पुढे येणारा, त्याच्या पुढील येणारा जो काही इवन नंबर आहे तो काय असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. मग इथे पाहू जातो ना आपल्याला कॉन्झिक्युटिव्ह ऑड नंबर सांगितलेले आहे. मग कॉन्झिक्युटिव्ह नंबर पहा काय असणार आहेत ते एक्स मानूयात आपण. सुरुवातीची संख्या ऑड नंबर आपण एक्स मानू. मग त्यानंतर येणारी जे काही ऑड नंबर आहे ते काय असणार आहे? एक्स प्लस 2 असणार आहे. आणि लास्टला येणार काय असणार आहे? एक्स प्लस 4 असणार आहे. 3 असेल तर पुढे 5, त्यानंतर 7 येतं. 3 मध्ये 2 ॲड केल्यानंतरच 5 येतं आणि 3 मध्ये 4 ॲड केल्यानंतरच काय तर 7 येतं. तर अशा पद्धतीने हे ऑड नंबर आपण असं गृहीत धरूयात. मग पहा आपल्याला त्यांची ॲडिशन दिलेली आहे वाय. मग पहा ज्यावेळेस 3 ऑड नंबर आपल्याला दिले जातात, ऑड नंबर्सचे जे काही ॲडिशन असतं त्याला जर आपण ॲव्हरेज काढलं त्याची, म्हणजेच वाय बाय 3 केलं तर तो मिडल नंबर इतका असतो विद्यार्थ्यांनो. हे जर आपल्याला माहीत असेल तर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. म्हणजेच वाय बाय 3 इक्वल टू काय म्हणू शकतो आपण? एक्स प्लस 2 म्हणू शकतो. मग वाय बाय 3 हा मिडल नंबर आहे, मग त्या पुढील जो काही नंबर आहे तो आपण काय म्हणू शकतो? याच्यामध्ये प्लस 2 केल्यानंतरच प्लस 4 होणार आहे. मग त्याच्या पुढील आपल्याला इवन नंबर विचारला आहे, म्हणजेच काय करावं लागेल? याच्यामध्ये आपल्याला प्लस 3 करावं लागेल. याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? प्लस 3, म्हणजेच वाय बाय 3 प्लस 3 असणार आहे ग्रेटेस्ट ऑड नंबरच्या पुढील इवन नंबर. कारण पुढील इवन नंबर काढण्यासाठी आपल्याला प्लस 1 करावं लागेल आणि यामध्ये प्लस 3 करावं लागेल. यामुळे काय असणार आहे त्याचं उत्तर योग्य वाय बाय 3 प्लस 3. मग पहा वाय बाय 3 प्लस 3 कुठे दिलेलं आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. तर अशा पद्धतीनं हा थोडासा ट्विस्टेड क्वेश्चन होता आपल्याला. प्रश्न, what is the difference between the sum and the product of the smallest one digit odd prime number?
तर पहा, आपल्याला स्मॉलेस्ट म्हणलेलं आहे, 1 डिजिट म्हणलेलं आहे आणि ऑड प्राईम नंबर म्हणलेला आहे. मग एकला आपल्याला घ्यायचं नाही, कारण 1 इज काय, नायदर प्राईम नॉर कॉम्पोजिट. त्यानंतर नंबर येतो 2, परंतु 2 तर इवन आहे, आपल्याला ऑड सांगितलेलं आहे, 2 प्राईम नंबर आहे परंतु तो इवन आहे. त्यानंतर येणार आहे 3, म्हणजे 3 असणार आहे याचं उत्तर. स्मॉलेस्ट आहे, 1 डिजिट आहे आणि ऑड आहे आणि प्राईम नंबर आहे. त्यानंतर smallest 2 digit even number, सगळ्यात लहान 2 अंकी समसंख्या कोणती आहे? 10. आता या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 30 येणार आहे उत्तर आणि दोघांची बेरीज किती येते? 13, 10 आणि 3 13. आणि यामधील डिफरन्स म्हणलेलं आहे, पहा इथे डिफरन्स विचारले, मग पहा किती येणार आहे उत्तर? 17, म्हणजे 17. 2 नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, what is the sum of twin prime numbers from 20 to 50? 20 to 50 मध्ये येणारे ट्विन प्राईम नंबर्स यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. मग पहा, 20 टू 50 मध्ये येणारे ट्विन प्राईम नंबर्स कोणते कोणते आहेत? 29 आणि 31 हा एक पेअर येतो, त्यानंतर 41 आणि 43 हा एक पेअर होतो आणि त्यानंतर येणारे जे काही प्राईम नंबर आहेत ते ट्विन प्राईममध्ये येत नाहीत, तर हे दोन पेअर येतात 20 टू 50 मध्ये. मग आता आपल्याला यांची ॲडिशन करायची आहे. मग पहा, 2 आणि 3 किती होते? 5, 5 प्लस 4 9, 9 प्लस 4 किती होते? 130, 130 प्लस 9 प्लस 1 10 आणि 4 म्हणजे 14, म्हणजे किती आलं आन्सर? 144, म्हणजे 144 असणार आहे याचं योग्य उत्तर. 2 नंबरचं पर्याय मुलांना बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट पहा, last question, which of the following is a not a pair of twin prime numbers? Not a pair of twin prime number. Twin prime numbers आपण कोणाला म्हणतो? ज्या दोन प्राईम नंबर्समधील डिफरन्स हा 2 असतो, डिफरन्स 2 येतो, त्यांना आपण ट्विन प्राईम नंबर असे म्हणतो. 3 आणि 5, 5 मायनस 3 2, पहा हे आहे twin prime number. 13 minus 11 2 येतं, 19 मायनस 17 2 येतं. त्यानंतर पहा 99 आणि 101 हे ट्विन प्राईम्समध्ये येतील का? नाही, कारण का डिफरन्स यांचा 2 येतो, परंतु 99 हा प्राईम नंबर नाही मुलांना. 99 काय आहे? Composite number. 90 ते 100 पर्यंत एकच प्राईम नंबर येतो, तो आहे 97. It is the biggest 2 digit prime number. 99 तर काय आहे? कॉम्पोजिट, कारण तो 11च्या टेबलमध्ये येतो, म्हणून आपल्याला याच पर्यायाला टिक करायचं आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांनो जे काही prime numbers, twin prime number, co prime number यांचे कॉन्सेप्ट जर आपण क्लिअर ठेवलं तर आपल्याला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न हे सोडवता येतात. आणि जे काही महत्त्वाचे जे काही चार्ट्स असतात ते आपण लक्षात ठेवायचे. जसं की आता मी तुम्हाला शेअर करणार आहे, जे ॲडिशनचे जे काही चार्ट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचे, फॉर्म्युलेज आपल्याला पाठ ठेवायचे आहेत, इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही आणि आपले मार्क हे चांगले येतील. धन्यवाद.